राज्य परिवहन बस दरवाढ, प्रवाशातून संताप, बस सेवा दर्जा वाढवा. मुरुम, तारीख पंचवीस. दिनांक चोवीस जानेवारीच्या मध्यरात्रीपासून बस सेवा दरवाढ झाली आहे. त्या अनुषंगाने ग्रामीण भागातील प्रवाशातून संताप व्यक्त केला जात आहे. राज्य परिवहन प्राधिकरणाची बैठक काल मंत्रालयात पार पडली. त्या बैठकीत एस टीसह रिक्षा आणि टॅक्सीच्या भाडेवाढीचा निर्णय घेण्यात आला. एस टीची भाडेवाढ गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित होती. त्यामुळे तीन चार वर्षापासून प्रलंबित असलेला दरवाढ एकत्रितपणे पंधरा टक्के वाढ केली असल्याने प्रवासी वर्गातून संताप व्यक्त केला जात आहे. दरवाढ करतायत, मग उत्तम सेवा केव्हा देणार, असे प्रश्नही उपस्थित केले जात आहेत. एकंदरीत लालपरीची सध्याची परिस्थिती पाहता अनेक ठिकाणी बस रस्त्यातच बंद पडत आहेत. त्यामुळे प्रवाशांना हा त्रास सोसावा लागतो. राज्य परिवहन मंडळाची बसेसची दुरवस्था झाली आहे. त्याकडे मात्र शासनाने लक्ष केंद्रित होत नाही आणि दर वाढवत आहेत, असेही ताशेरे ओढले जात आहेत. वाहकाशी चर्चा केली असता पूर्वीप्रमाणे पाचच्या पटीत दरवाढ करायला होता, कारण चिल्लरमुळे कायम प्रवासी आणि वाहक यांच्यात वाद, तक्रार निर्माण होत असल्याचे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. ग्रामीण भागात एस टीचा प्रवास सुखाचा प्रवास या वाक्याप्रमाणे आजही ग्रामीण भागातील व्यक्तींचा लालपरीसोबत फार घनिष्ठ नातं जुडलं आहे. हे नातं घट्ट राहण्यासाठी शासनाने उत्तम दर्जेदार बस सेवा द्यावी, अशी मागणीही नागरिकातून केली जात आहे.
नमस्कार, KARMDAND मराठी वृत्त स्पॉट बातमीमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. आता आपण आहोत मुरुम बसस्थानकात. मुरुम बसस्थानकातील अ, बसने आपण प्रवास करणार आहोत आणि त्या बसच्या माध्यमातून जे अ, दिनांक चोवीस जानेवारीच्या मध्यरात्रीपासून एस टी दरामध्ये पंधरा टक्क्यांनी वाढ झालेली आहे आणि त्या वाढीबाबत आपण प्रवाशाशी काही चर्चा करणार आहोत. तर अ, प्रवासी आपल्या सोबत आहेत. मामा, बस दर वाढलेला आहे पंधरा टक्क्यांनी, यावर आपलं काय प्रतिक्रिया आहे?
हे लय चुकीच केलेलं ते.
हा,
कारण काय, लवकर इथं पाच रुपये वेळेवर भेटत नाही. आता एकदम पंधरा टक्के वाढवताना कुठून प्रवासी करायचं? जास्तीत जास्त प्रवास बसनं करते ते लोक. आणि एकतर वेळेवर गाड्या बी नाही ते. आणि तसं तर कॉलेजचे तर पोरामुळे पॅसेंजरचा लय हाल होत आहे. खरं म्हणलं तर पॅसेंजरचा कॉलेजसाठी सेपरेट एक गाडी त्याला सोडायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, पॅसेंजरचं लय हाय होऊ लागलाय आणि हे काय लक्षात घेईना झालंय आणि तिकीट वाढायचं धंदा चालू केलाय. असले धंदे सोडून द्या.
म्हणजे
कमास कम कर पॅसेंजरचं तर सोय बघा. उगा हे करावं ते करावं, उगा कस कंझ्युमरचं रक्तशोषण करू लागला तुम्ही आज वरती बसून.
म्हणजे
ते आम्ही निवडून देऊन तुम्हाला चूक केलेलं आहे,
म्हणजे शासनाने जे दरवाढ केलेला आहे, मात्र शासन शासन सेवाही द्यायला पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
चुकीच केलं आहे. हा, म्हण म्हणणं आहे. आणि दर दर बी ते ते प्रवाशाला शोभल्यासारखं द्यायला पाहिजे. उगा मनात पंधरा टक्के म्हणताना चोरी करून आणून द्यायचं. एक तर कंज शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही आणि बसचं बा भाडं वाढवल्यावर तिथं कुठून द्यायचं?
अंगावरचे शर्ट विकून भाडा भरायचं का रे बाबांनो तुम्हाला?
बसची सेवा कसं आहे मामा?
बसची सेवा एकदम लूज आहे. काय वेळेवर गाड्या येणार ते पहिल्यासारख्या गाड्या नाही ते. तास पंधरा पंधरा अर्धा अर्धा तासाला गाड्या होते. आता कमास कम नाही नाही म्हणलं तर दोन तीन तास बसावं लागतंय.
किती वर्षापासून बसमध्ये प्रवास करताय?
मी आता पासष्ट वर्ष सत्तर वर्ष होऊ आलं मला बसमध्ये प्रवास करतोय मी.
हा,
आणि काय बोलायचं तुला, हे शासनाने तर एकदम असं गुरा वरणीच्या गुरा घालून ठेवलं ते. एक काम करा काय कोणचं करा नाही ते. एक तर गाड्या कुठे बी बंद पडून लागते. ते कंडक्टर का ड्रायव्हर का बोंबला मारा उभारून.
म्हणजे चांगली बस सेवा शासनाने द्यावी अशी तुमची मागणी आहे. बस सेवा चांगली, हा बस सेवा चांगली द्यावी, दरवाढ त्यानंतरचा विषय आहे, परंतु नियमानुसार बस सेवा ही प्रवाशांना.
हा, मागणी आहे, मागणी आहे. हा, बस नियमानुसार प्रवासी हे हे करावं लागतं, गाड्या बी वेळेवर ठेवावं लागतंय आणि गाड्या तसं सोडावं लागतंय आणि गाड्याच्या वेळेवर मेंटेनन्स करावं लागतंय. ते काय सर्व सोडलं मध्ये कुठे बी आडनाडे बंद पडलं ते काय कंडक्टर ड्रायव्हर काय बोंबला मारा उभारून.
तर आपल्यासोबत वाहकही आपल्यासोबत आहेत, आपण वाहकांशी चर्चा करूया. या दरवाढीबाबत काही वाहकांनी काही अडचणी निर्माण होत आहेत त्याबाबत आपण वाहकाशी चर्चा करूया. दरवाढीमुळे आपल्याला काय अडचणी किंवा कशा समस्या येतात?
प्रशासनाने जे दरवाढ केले ते योग्य आहे, पण ते पाचच्या पटीत करायला पाहिजे होतं. हे चिल्लरचं खूप प्रॉब्लेम यायला लागला, जेणेकरून ते प्रवाशासोबत वाद व्हायला लागले. बस एवढंच.
म्हणजे पाचच्या पटीत दरवाढ करायला पाहिजे होतं, चिल्लरचं अडचणी येत आहेत आणि प्रवाशासोबत दररोज वाद निर्माण होत आहेत असे मत वाहकांनी मांडलेलं आहे.
हां, मागं पूर्वी कसं पाचच्या पटीतच होतं.
KARMDAND पूर्वीही पाचच्या पटीतच दरवाढ व्हायची, चिल्लरमुळे अडचण निर्माण होत आहेत असे मत वाहकांनी मांडलेलं आहे. कारण
नमस्ते, मी सुहास पोद्दार बोलतो. मी एक प्रवासी या नात्याने आज रात्रीपासून दरवाढ झालेली आहे बसची. तर हे बसची दरवाढ झालेली आहे. मी डेली एक बसने प्रवास करतो. बसची फार व्यवस्था बरोबर नाही. बस फार खराब कंडिशनमध्ये आहेत आणि हे दरवाढ केलेली आहे तरी बस पण चांगल्या व्यवस्थेने पाठवावी हीच अपेक्षा आहे.
प्रवासी मत मांडत आहेत की दरवाढ केलेली आहे ठीक आहे, परंतु बसची सेवा कधी सुरळीत करणार? अनेक ठिकाणी कोलमडलेले बस आहेत, खराब झालेले बस आहेत, अनेक ठिकाणी बस रस्त्यावरच थांबतात, प्रवाशांना त्याचा नाहक त्रास सोसावा लागतो. तर या विविध ज्या समस्या आहेत बस महामंडळाच्या जे समस्या आहेत ते शासनाने आधी दुरुस्ती कराव्या व त्यानंतर दरवाढी करावी अशी मागणी नागरिकातून केली जात आहे. अनेक ग्रामीण भागामध्ये प्रवासी बसकडे कल अधिक असतो. बसने प्रवास करणारे प्रवासी अनेक वर्षापासून लाल परीच्या प्रवासात सहवासात एक लाल परीसोबत त्यांचं नातं जुडलेलं आहे आणि त्या नात्यामध्ये एक गोडता कायम राहावं यासाठी शासनानेही यावर दखल घ्यावं व चांगली सेवा, दर्जेदार सेवा बस महामंडळाकडून मिळावी अशी अपेक्षाही नागरिकातून व्यक्त केली जात आहे. एकंदरीत शासनाने दरवाढ जरी केलेली असली तर त्या दरवाढी संदर्भात न- प्रवाशातून मात्र नाराजी दिसून येत आहे. फक्त प्रवाशांचं म्हणणं एवढं आहे की सेवाही उत्तम दर्जाची द्यावी अशी मागणी त्यांनी शासनाकडे केलेली आहे व त्याचबरोबर प्रवाशातून संतापही व्यक्त केला जात आहे. KARMDAND मराठी वार्ता channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.